आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा रांगणा तुळसुली नंबर एकचा वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम व गुणगौरव सोहळा वर्धापन दिनाचे औचित्य साधून मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. यावेळी जिल्हास्तरीय कॉम्प्युटर सायन्स हॅकेथॉन स्पर्धेत जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा रांगणा तुळसुली नंबर एकचे शिक्षक राजेश ठाकूर आणि विद्यार्थी आर्यन भोसले, भक्ती गावडे, नारायण वारंग यांनी घवघवीत यश संपादन केल्याने कुडाळचे गटशिक्षणाधिकारी संदेश किंजवडेकर यांच्या हस्ते सरपंच नूतनजी आईर, उपसरपंच नागेश अहिर, केंद्रप्रमुख राजनजी वारंग यांचे प्रमुख उपस्थितीत सन्मान करण्यात आला. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सिंधुदुर्ग व शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, Amazon Future Engineer, Leadership for Equity आणि कोड टू ॲडव्हान्स लर्निंग संस्था यांच्या संयुक्त सहकार्याने एक दिवसीय जिल्हास्तरीय कॉम्प्युटर सायन्स हॅकॅथॉन उत्सव जिल्हा पातळीवर वीस ऑक्टोबर रोजी दोन हजार चोवीस कुडाळ शहरातील हॉटेल लेमनग्रास येथे संपन्न झाला होता. जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांमधील ग्रामीण, आदिवासी आणि शहरी एक हजार एकशे एकतीस विद्यार्थ्यांनी पहिल्या टप्प्यात नोंदणी करून सहभाग घेतला होता. त्यापैकी आठशे विद्यार्थ्यांनी अनप्लग चॅलेंज सोडवले होते. या विद्यार्थ्यांपैकी या अनप्लग चॅलेंजमधील अचूक मांडणी आणि उत्तमपणे कामगिरी केलेल्या मुलांची या निकषाआधारे जिल्हा स्तरावर दहा शाळांमधील तीस विद्यार्थ्यांची कॉम्प्युटर सायन्स हॅकॅथॉन उत्सवासाठी निवड करण्यात आली. यामध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. या शाळेला त्रेचाळीस इंची लीड टीव्ही, पाच tab, Alexa physical computing kit रोख बक्षीस देण्यात आले. गेल्या वर्षी सुद्धा हॅकॅथॉन व कॉम्प्युटर कोडिंग कोर्समध्ये शाळेला संगणक लॅब प्राप्त झाले आहे. गेल्या दोन वर्षात सुमारे चार लाखाचा शैक्षणिक उठाव पारितोषिक रूपाने शाळेला प्राप्त झाला, अशी माहिती मुख्याध्यापक राजन कोरगावकर यांनी यांनी उपस्थित मान्यवरांना दिली. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी रेकॉर्ड डान्स आणि सुधा खडगासूर हा दशावतारी नाट्यप्रयोग सादर केला. त्यास पालक वर्गातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
यावेळी व्यासपीठावर अन्य मान्यवरांमध्ये ग्रामपंचायत सदस्य वामन गोडे, राजेंद्र शेळके, कविता अंगचेकर कोळेकर, शाळेचे मुख्याध्यापक राजन कोरगावकर, शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष सचिन मराठे, उपाध्यक्ष संजीवनी भोसले, शिक्षक राजेश ठाकूर, दत्ताराम तवटे, शमीना अंगणे, सायली वेंगुर्लेकर, सुभाष तुळसुलकर, लक्ष्मण आईर, पोलीस पाटील आदी उपस्थित होते.
नारद मुनी, चला चला लवकर कामाला लागा.
सुरुवात करा म्हणजे काय? आधी हा हार घे आणि तिथे उभी राहा. पाठ करून उभी राहते, इकडे तोंड करून उभी राहा. नारद मुनी, हा अंतरपाठ धरा. अक्षता वाटून झाल्यात ना?
हो हो, सर्व तयारी झाली.
उडव धोंडे.
शुभ लग्न. सावधान सावधान सावधान. आली लग्न सखी समीप.
चला, मी येतो.
चला, मी पण येतो.
अहो, असं कशासाठी करता? मर्जी तुमची.
मर्जी तुमची सांभाळी.
जवळ जवळ नेऊ नका, सोड मला. मला जाऊ दे. सोड सोड, मला जाऊ दे. सोड सोड, मला जाऊ दे.
खरंच, आज माझं मन कसं आनंदाच्या डोलाऱ्यात रंगून गेलं आहे. या विश्वात प्रयत्नाशिवाय काही प्राप्त होत नाही. अपार कष्ट आणि योग्य मार्गदर्शन ही यशाची गुरु किल्ली आहे. अयोध्येचाच नव्हे तर संपूर्ण मृत्यूलोकाचा राज्यकर्ता म्हणून मी वावरतो आहे. पण हा आवाज ए नारदा, आता मला तुझी गरज नाही, तू जाऊ शकतोस.
अरे वा, असा अचानक बोलण्या चालण्यात बदल.
अरे नारदा, बघ बघ ही राजवस्त्रे, हा हिरे जडित राजकिरीट, हे मोत्याचे अलंकार बघ.
अरे खडगासुरा,
अरे नारदा, अरे तुरे करायचे नाही, अहो राजकर्ते असं बोलायचं.
अहो राजकर्ते, ही राजवस्त्रे घालून कुठे लग्नाला गेला होतात की काय?
ए नारदा, लग्न हा शब्द माझ्याजवळ उच्चारायचा नाही. आणि का रे नारदा, दुसऱ्यांच्या लग्नाला जायला मी काय सामान्य माणूस आहे की काय? मी कधीही दुसऱ्यांच्या लग्नाला जात नाही.
अरे अहो, दुसऱ्यांच्याच कशाला, आपल्या रक्ताच्या नात्यातलं लग्न असेल तर जायला काय हरकत आहे?
ए सपाट पायाच्या आग लाव्या क लाव्या, तुला माहितीच आहे ना, या संपूर्ण जगात माझ्या भगिनीशिवाय, माझ्या रक्ताच्या
नात्याचा कुणीच नाही. अरे खडकासुरा, तू कोणत्या जगात आहेस?
ए नारदा, काहीतरी खोटं नाटं बोलशील ना, लक्षात ठेव, गाठ माझ्याशी आहे.
रे खडकासुरा, मी बाल ब्रह्मचारी, खरं कधी सांगत नाही आणि खोटं कुणाला सांगत नाही. ब्रह्मवाक्य जनार्दना. अरे तुझी खर तुझी सुद्धा लग्न करून मोकळी झाली.
अरे अरे, विश्वासघात, विश्वासघात! माझ्या भगिनीने माझा विश्वासघात केला आहे. तिला जाब विचारणीसाठी गेलाच पाहिजे. निघालो, निघालो, निघालो.
जा जा लवकर बघ, जा जा लवकर बघ. नारायण.